सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्राव येथे हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत तिरंगा रॅली, विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग, देशभक्तीने वातावरण दुमदुमले. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर यड्राव येथे हर घर तिरंगा अभियानाचं औचित्य साधून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ व विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. भारत मातेच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेलं होतं. हातात राष्ट्रध्वज घेतलेले विद्यार्थी, लहानग्यांचे पथक, देशभक्तीपर गाणी, घोषणांनी गावचा प्रत्येक कोपरा राष्ट्रप्रेमाने न्हायलेला दिसून आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले, स्वातंत्र्य दिन हा केवळ उत्सव नसून आपल्या राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव करून देणारा दिवस आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना अभिवादन करावं. देशाबद्दल असणारे प्रेम हे सर्वांसमोर आलं पाहिजे. याकरिता आज ही तिरंगा रॅली काढण्यात आली आहे, असं सांगत सर्वांनी हर घर तिरंगा अभियानात भाग घ्यावा असं आवाहन केलं. रॅली दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, हिंदुस्तान जिंदाबाद अशा देशभक्तीपर घोषणा देत युवक व विद्यार्थ्यांनी परिसरात जोश निर्माण केला. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शशिकांत ढोणे, ग्रामपंचायत सदस्य हरीश नाईक, पोलीस पाटील जगदीश सपकाळ, औरंग शेख, मिथुन बिरंजे, विकास कोकाटे, अभिजित प्रभाकर, राजाराम माने, सदाशिव कोरवे, विनोद माने, रमेश पाटील, रणजित उपाध्ये, केशव धुमाळे, दीपक जुटाळ, प्रवीण नेमिष्ठे, संभाजी निंबाळकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कुमार व कन्या विद्या मंदिर दी न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी रॅलीत सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.
आज देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जे आवाहन केलं होतं की प्रत्येक घरामध्ये तिरंगा लागला पाहिजे आणि त्याची जनजागृती झालीच पाहिजे, या दृष्टिकोनातून प्रत्येक गावागावामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन ह्या ठिकाणी करण्यात आलं होतं. ह्या तिरंगा रॅली आज यड्रावमध्ये या ठिकाणी पार पडली. खऱ्या अर्थानं या ठिकाणी देशासाठी बलिदान ज्यांनी दिलं त्यांना अभिवादन करावं आणि देशाची दे बद्दलची असलेली अस्मिता आणि देशाबद्दलचं असलेलं प्रेम हे सर्वांसमोर आलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आजची ही तिरंगा रॅली या ठिकाणी आयोजित झाली आणि संपन्न झाली. परवाच ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्या दोन महिलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ते ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा काही लोक जे पुलवामामध्ये ज्या पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं हल्ला झाला तिथल्या लोकांना शहीद जे झाले त्यांचा बदला घेण्याचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. दहशतवादी अड्डेसुद्धा उद्ध्वस्त करण्याचं काम झालं. निश्चितपणानं जो कोई बुरी नजर से देखेगा उसको हम ठोकेगा अशा पद्धतीची भूमिका खऱ्या अर्थाने या ठिकाणी पंतप्रधानांनी घेतली. त्यांनाच पाठबळ देण्यासाठी, आपल्या भारतीय सैन्याला पाठबळ देण्यासाठी आणि देशाच्या स्वातंत्र्याचा अभिमान आपल्या उरामध्ये ठेवण्यासाठी आजची ही तिरंगा रॅली आहे यड्रावमध्ये पार पडली. निश्चितपणानं या संबंध देशवासियांना, ह्या शिरोळ तालुक्याला आणि यड्राव नगरीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त.